फलटण शिंगणापूर रस्त्यावरती आज एक अपघात झालेला आहे. मिरडे या गावाजवळ अपघात झाला. यामध्ये आपण पाहतोय ही रिक्षाचा चक्काचूर झालेला आहे. यामध्ये दोन जण गंभीर जखमी झालेले असल्याचे समजते. MH 11 Y 6740 ही रिक्षा जावलीकडून फलटणकडे निघालेली असावी आणि दुसरी जी गाडी आहे ती MH 11 CJ 7002 ही गाडी फलटणकडून शिंगणापूरकडे निघालेली असावी. कदाचित ही जावली अपघात झालेला आहे. आज जो बुधवार दिनांक 1 च्या सुमारास हा अपघात झालेला आहे आणि यामध्ये गंभीर जखमी झालेले आहेत. दोन जण गंभीर जखमी झाले असल्याचं समजतंय. या जखमींना तात्काळ फलटण येथील रुग्णालयात पोहोचवण्यात आले. ते जे 108 क्रमांकाची नाईक निंबाळकर आणि त्याबरोबरच जे मिरडेचे माजी सरपंच नामदेव काळे, त्याचबरोबर बापूराव पोकळे यांनी तसेच इतर ग्रामस्थांनी या ठिकाणी मदत करून तात्काळ जखमींना फलटण येथील रुग्णालयात पाठवले. 11:30 11:45च्या सुमारास हा अपघात झाल्याचं समजतंय. खरं तर आज जावली, तालुका फलटण येथील जावली सिद्धनाथ जोगेश्वरी लग्न सोहळ्याचा कार्यक्रम आहे आणि या निमित्तानं या फलटण शिंगणापूर मार्गावर मोठ्या प्रमाणात वाहनांची ये जा सुरू आहे. यामुळं खरं तर या ठिकाणी जो जावली आणि मिरडे या दोन्ही गावाच्या बरोबर सरहद्दीवरती हा अपघात घडलेला आहे आणि यामध्ये ही दोन जण गंभीर जखमी झालेले आहेत. त्यांना आता फलटण येथील खाजगी रुग्णालयात पाठवण्यात आलेलं आहे. याबाबतचे अपडेट आम्ही लवकरच आपणास कळवू. तोपर्यंत आता या ठिकाणी थांबूया.